भुजबळांना मंत्रिमंडळातून बाहेर काढा, शिंदेंचे आमदार भडकले. मराठा आरक्षणावरून महायुतीतच पेटला वाद. सगळे सोयरेंची व्याख्या स्पष्ट करत मुख्यमंत्री शिंदेंनी मराठा समाजाला आरक्षण दिलंय. तसा अध्यादेशच वाशीतील सभेत मनोज जरांगे पाटलांकडे सुपूर्द करण्यात आला. एकीकडे मराठ्यांनी गुलाल उधळला तर दुसरीकडे ओबीसींनी आक्रमक पवित्रा घेतला आणि टीका करण्यास सुरुवात केली. अशातच मराठ्यांना सरसकट आरक्षण देण्यात आलं नाहीये अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. यामुळे आरक्षणाचा वाद महाराष्ट्रभर पेटलाय आणि महायुती सरकारमधूनही वेगवेगळी विधाने नेते मंडळी करत असल्याने छगन भुजबळ टार्गेट झालेत. एका वृत्तवाहिनीशी संवाद साधताना शिवसेनेच्या आमदारांनी तर थेट भुजबळांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. भुजबळांची हकालपट्टी करावी, यांचे लाड कशाला, आधी बाहेर काढा असं आवाहन मुख्यमंत्र्यांना आमदार संजय गायकवाड यांनी केलंय. तर यावर शिंदेंचे दुसरे आमदार संजय शिरसाट यांनी भाष्य केलंय. काही लोकांना राजकारण करायचं असेल तर त्यांनी सरकारमधून बाहेर पडलं पाहिजे. महाराष्ट्रभरात आरक्षणाचा मुद्दा प्रचंड तापलेला आहे. महायुती सरकारमधील नेत्यांमध्येच नाराजी निर्माण झाल्याने शाब्दिक वादही होत आहेत. राजीनाम्याच्या मागणीवर प्रश्न विचारला असता भुजबळांनी नो कमेंट्स असं उत्तर दिलंय. आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलू नये अशा सूचना अजितदादांनी त्यांच्या गटाला दिल्या आहेत. अशातच भुजबळ एकटे पडलेत का अशी चर्चा रंगू लागली आहे. Bureau report, my Mahanagar, Mumbai.